त्या तीन गाड्यामध्ये या ठिकाणी ज्याप्रमाणे गाड्या बाद होणार आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी पंचाने निकाल दिलेले आहेत. त्यातली पहिली गाडी बाद होणारी गाडी तास क्रमांक एक मधून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न पप्पू अलगोडे राजगड यांचा थार गाडीचा मानकरी रुद्रा रामा फॅन्स क्लब माहूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ सातव्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली तर रामा फॅन्स क्लब माहूर यांचा रामा पळाला आणि त्याच्याबरोबर भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड आणि झेंडापंच राजू शेठ निकम सलाबतपूर यांचा बागड शेठ ते आजच्या मैदानातील उत्तीर्णार्थ सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाची फॉल झालेली उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी गावड्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडे ही गाडी आजच्या मैदानामधील सहाव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली गवळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडेकरांचा गवळ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर सनी बाबा गायकवाड तरडगाव आणि सुर्ल्या फॅन्स क्लब तरडगाव यांचा सुर्ल्या ते आजच्या या दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ या ठिकाणी फॉल गाडी तिसरी गाडी तास क्रमांक दोन मधून धावली गाडी श्री काळ भरत प्रसन्न पहलवान अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज दारातल्या प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या गाडीचा आजच्या मैदानामधील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली काळ भैरवनाथ प्रसन्न पैलवान अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे श्री दारातले प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर जव्या ग्रुप मावळ अरमय अभिजित खारे मावळकरांचा चंद्या चंद्या आणि सूर्या आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मान पटकावला. दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निराशिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भागले वाघोली पुणे कळंबी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा वन बी एच के चा मानकरी शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर सचिन शेठ पांढरे शुभम शेठ घरशिले फौजी ग्रुप झिरो सात झिरो सात पुनावळे यांचा फौजी फौजी आणि शंभू आजच्या या दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निराशिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. यात मैदानाचा तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ सिरसाटवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडीकरांचा घरचा साज पाहिला बैजा आणि महिब्या ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला पाचव्या सेमीमध्ये पहिली गाडी पळाली होती स्वामीचा प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ तात्या पैलवान गिरवी आणि दुसरी गाडी होती कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज ही गाडी आजच्या मैदानातील दोन नंबरची मानकरी.
सुंदर अशा सेमी पाच मध्ये सामना निकाल झाला. त्यामध्ये कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज भारत आणि सुंदर आणि त्याचबरोबर सोमेश्वर प्रसन्न बच्चन मामा आठवळे होळ बुरुम यांची चिठ्ठी आणि दादा पहलवान गिरवी यांचा भुंडा सोन्या या दोन गाड्यात सामना झाला. दोघात संगनमत झालं आणि संगनमतातली गाडी पाहिली आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा सुंदर आणि बच्चन मामा आठवळे होळ मुरुम यांची चिठ्ठी. त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निराशीर तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला, पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रत्येक वेळेला पुकारत असताना खरोखर राहून राहून लक्षात येतं, कारण प्रेक्षकांच्या मनावरती ज्या बैलानं अधिराज्य गाजवलंय, परंतु मधला काळ पाहिला, मधल्या काळात त्यानं ज्या ज्या वेळेला कमबॅक केलाय त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मान संपादित केलाय. आणि माझ्या वाचनात एक वाक्य आलं होतं, परिस्थिती कोणती असो आणि त्या परिस्थितीला जर नजर लागली तर ती नजर फक्त कष्टानं काढायला लागते. आणि बकासूरनं आज दाखवून दिलं, कष्ट दाखवलं, पळ दाखवलं आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. तास क्रमांक चार मधून पाहिलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सुजगाव पहलवान मोहिल सेठ धुमाळ सचिन शेठ घरत कलाव अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड यांचा ओरिजिनल द्वादशम हिंदकेसरी बकासूर पाहला आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा. त्याच्या या निराश तक्रार मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.